त्यात फार बोलत नाही पण सोशल मीडिया हे पुढच्या कालखंडामध्ये अत्यंत महत्वाचं शस्त्र आहे एक जर टिकाटिपणी आली आपल्या पक्षावर किंवा माननीय शरद पवार साहेबांवर तर शेकडो ना त्याच्यावर आपल्या प्रतिक्रिया असल्या पाहिजे की तो समर्थ माणूस नावमेद झाला पाहिजे अरे कुठून बोललो मी मी कालचा विषय पहिला बोलायला नको माननीय आमचे जे जितेंद्रजी आव्हाडे जर बसले असतील जितेंद्रजीने काल एक विषय सांगितलं की भगवान श्रीराम हे अवसारी होते कदाचित जितेंद्रांचं व्यक्तिगत मत असू शकेल ते पार्टीचं मत असेलच असं मला वाटत नाही पण तू एक लक्षात ठेवा की ज्या ठिकाणी श्रद्धेचा विषय असतो ज्या ठिकाणी भावनेचा विषय असतो त्याच्यापेक्षा महत्वाचं समोर निवडणुका असतात वादग्रस्त विषय काढणं शक्यतो टाळावं असं जितन आव्हाड साहेबांना वडीलकीच्या नात्यानं मी सांगणार ना आहे माझा तो अधिकार आहे का मधमाशांच्या पोळ्याला दगड मारायचं कशाला अंगावर अनेक अनेकांनी विषय बोलायला आहे असू शकतं त्यांचं मत आहे त्यांचं मत त्यांच्या दृष्टीनं ते शंभर टक्के खरंही असेल पण माझं मत नाही आहे माझी श्रद्धा आहे तुमची श्रद्धा आहे लाखो लोकांचे श्रद्धा आहे काल रात्रभरापासून एक वाजेपर्यंत पत्रकार मला विचारत तुमचं मत काय तुम्हाला तर माहीत आहे इकडे काय झालंय मोर मे या मीडियाला इकडे काही बोललं की बाहेर मीडिया उभा असतो गेले की ते आपल्यासमोर काय तुमचं काय म्हणणं आहे आवड साहेब असे बोलले त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया अरे का प्रत्येक गोष्ट प्रतिक्रिया देत बसायची का पण एक तुम्हाला सांगतोय की निवडणुकीच्या दरम्यान असा कोणताही वादग्र घेऊ नका जो आपल्या अंगावर येईल जरी खरं असलं तरी घेऊ नका अंगावर अरे शक्ती खर्च करा ना दुसरीकडे करा शक्ती निर्यात बंदीवर कांद्याला भावने कापसाला नाही संत्र्याला नाही सोयाबीनला नाही तूरला नाही मागच्या वर्षी कापूस पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल पर्यंत गेला होता बारा हजार रुपये विकला गेला होता आज सहा हजार घ्यायला कोणी तयार नाही केंद्र सरकारने त्याच्यावर निर्यात बंदी केली निर्यात शुल्क का लावलं कापसावर जो कापूस या विदर्भ मराठवाडा खानदेशचा दुःख उत्पादन आहे